City News, वसा जनसेवेचा.
तालुक्यातील मौजे इरसूळ आणि धाड येथून अवैध रेती वाहतूक थांबता थांबेना. याआधी काही दिवसांपूर्वी संतोष भुतेकर शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांनी आमरण उपोषण केले होते. त्यामध्ये पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांनी मोठमोठे आश्वासन देऊन आपली पाठ थोपटून घेतली होती, परंतु जी जास्त दिवस टिकली नाही. परत अवैध रेतीची वाहतूक सुरळीत सुरू आहे. याकडे ज्या अधिकाऱ्यांनी सांगितले होते की आम्ही आमची टीम ठेवू, त्यांना सुद्धा विसर पडला असल्याचं दिसून येत आहे. युवासेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी अनेक आंदोलने केल्यानंतर लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला. उपोषण सुरू केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी प्रशासनाने दखल घेऊन त्यांना लेखी आश्वासन देऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही धरणामध्ये चालणाऱ्या बोटी फोडणार म्हणजे फोडणार, चोवीस तास दोन शिफ्टमध्ये पथके रोडवर ठेवणार आणि कुठल्याही परिस्थितीत रेतीवाल्यांना एकही रेतीचा खडा काढू देणार नाही आणि वाहतूक करू देणार नाही. शिवाय धरणामध्ये चालू असलेल्या बोटी सुद्धा तात्काळ फोडण्याचे प्रयोजन करू, सोबतच धरणामध्ये बोटीवर काम करणाऱ्या परप्रांतीय लोकांची सुद्धा चौकशी करून कारवाई करू असे आश्वासन देऊन मोठ्या विश्वासाने भुतेकर यांचे आंदोलन स्थगित केले. मात्र फक्त कुठेतरी दोन दिवसच बंद म्हणून आवाज आला, नंतर पुन्हा त्याच पद्धतीने अवैध रेतीचा खेळ पुन्हा जोमाने सुरू झाला. असंख्य गाडा धरणामधले ओली रेती धाड इरसूळ चिखली रस्त्यावर प्रशासनाच्या नाकावर टिचून नियमबाह्य वाहतूक सुरू झाली. प्रशासनातील रत्न अवैध रेतीची वाहतूक दिसलीच आणि दिसतच नाही, हा केवळ मोठा चमत्कार. याचा उलगडा हे ते नालायक संबंधित अधिकारी आणि कर्मचारी सांगू शकतात. ही अवैध वाहतूक गावकऱ्यांना घेऊन रोडने वाहताना दिसू लागले. नावालाच अधूनमधून येणारे महसूलचे पथक दिसते. अवैध रेती बंद करण्यासाठी बसलेल्या भुतेकर यांचा उपोषण सोडवायला जे सगळ्यात अग्रभागी होते ते पोलीस स्टेशनचे अधिकारी किंवा त्यांचे सहकारी मात्र पुन्हा रोडवर कधीच दिसले नाही किंवा कुठलीही कारवाई त्यांच्याकडून करता आली नाही. खरं तर हे सगळं अनेक दिवसांपासून पाहायला मिळत असल्यामुळे त्यामध्ये काही आश्चर्य व्यक्त करण्यासारखे नाहीच. प्रश्न फक्त आहे की प्रशासन नेमकं कोणत्या आविर्भावात आहे. जसे काही शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर स्वतःच्या घरचे काम प्रशासनाला सांगत आहेत, स्वतःच्या घरच्या कामासाठी भांडत आहेत, असे तर प्रशासनाचे म्हणणे नाही ना. शासनाची चोरी शासनानेच थांबवावी ही मागणी शासनाकडे करत असताना प्रशासनाला कारवाईसाठी इतका वेळ का, मुहूर्त शोधायची गरज काय? अवैध रेतीचे लाईव्ह पुरावे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाल्यानंतर ते प्रशासनाच्या अधिकाऱ्यापर्यंत शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर यांनी पोहोचवले असता उपविभागीय अधिकारी खडसे साहेब वगळता अनेक अधिकाऱ्यांनी त्यावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही किंवा प्रतिशब्द सुद्धा काढला नाही. सध्या तरी असे चित्र दिसत आहे की उपविभाग अधिकारी प्राध्यापक खडसे साहेबांची कारवाई करण्याची इच्छा आहे, ते त्या पद्धतीने नियोजन करीत आहेत. परंतु जर अधिकारी यांची मात्र कारवाई करण्याची मनापासून इच्छा दिसत नाही. एक दिवस पथक गस्तीवर ठेवायचे, बाकी चार दिवस गायब, हे नियोजनबद्ध चालू असलेलं षडयंत्र म्हणजे आपणा काम बनता भाड में गई जनता असंच दिसतंय. परंतु असं असलं तरी रेती चोरी थांबवायचंच हा चंग बांधलेले शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर थांबेल असे वाटत नाही, तर ते पुन्हा एका नव्या आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. मात्र आता यानंतर होणारे आंदोलन प्रशासनाला परवडणारे नाही अशी चर्चा सध्या तरी दबक्या आवाजात सुरू आहे. जर सत्ताधारी पक्षाचे उपजिल्हा प्रमुख शिवसेना उपजिल्हा प्रमुखावर ही वेळ येत असेल तर सर्वसामान्य जनतेने कसे जगायचं अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.